पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसनिमित्त जिल्हा परिषद येथे भव्य रक्तदान शिबिर, सेवा सुशासन पंधरवाड्याचे ग्रामीण आमदार राम भदाणेंच्या हस्ते उद्घाटन. याबाबत अधिकृत असे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण धुळे तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आज धुळे शहरातील जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर सेवा सुशासन पंधरवाड्याचे देखील आयोजन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, जिल्हा परिषद माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, भाजपचे नेते बाळासाहेब भदाणे, भाऊसाहेब देसले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, देवेंद्र पाटील, भैया पाटील, आशुतोष पाटील, शंकर खलाने, प्रवीण पवार, आर के माडी, सुभाष जगताप आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्रीमती स्वरांजली पिंगडे, उपमुख्य अधिकारी श्रीमती जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अजय पडोळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्नेहा पवार, डॉक्टर सचिन बोडके, डॉक्टर तरन्नुम पटेल आदी सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व अधिकारी, कर्मचारी वृंद उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते रक्तदान शिबिराच्या निमित्ताने आज हा कार्यक्रम या धुळे जिल्हा परिषदेच्या पवित्र सभागृहामध्ये होतोय बाबासाहेब. आणि या देशाचे पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी मोदी यांचा सतरा सप्टेंबर वाढदिवसाचा कार्यक्रम, तर या देशाचे महात्मा गांधी, परमपूजनीय महात्माजी गांधी यांचा दोन ऑक्टोबरचा जयंतीचा दिवस, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा सेवा पंधरवाडा हा संबंध भारतामध्ये सेवा करण्यासाठीचा साजरा केला जात आहे. प्रशासन आणि शासन आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा कार्यक्रम पंधरवाडा यशस्वी करण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत आहेत. मागच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही एक कार्यक्रम केला होता, यात्रा सन्मान यात्रा केली होती आणि ती सुद्धा प्रशासनाने आणि सर्व कार्यकर्त्यांनी यशस्वी गाव लेवलला तिथं राबवली गेलेली होती. आणि आता सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून वृक्ष लागवड असेल, रक्तदान शिबिर असतील, मोठ्या प्रमाणामध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून सेवा देण्याचे जे अनेक त्यांचे अठरा कलमी कार्यक्रम आहेत, संजय निराधार योजनेचे अपंग लोकांचे पगार करणे असतील, वयोवृद्धांचे पगार करणे असतील, काही बारावी अकरावी पास मुलांना डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट असेल, त्याच्यामध्ये आमच्या गाववाट नकाशावरचे जे रस्ते होते, जे गावोगावी त्याचा वाद व्हायचा, ते ते नंबरिंग करून त्याचा एक नंबर तयार करून त्याचा सातबारा तयार करायचा, असा एक चांगला महसूल विभागाचा उपक्रम, असे अनेक उपक्रम काही महसूल विभागाच्या माध्यमातून सातबारा करेक्शनचा एक कार्यक्रम आम्ही मागच्या दोन दिवसापूर्वी घेतला की ज्या लोकांचा आधार कार्डवर नाव वेगळे, सातबाऱ्यावर नाव वेगळे, त्या लोकांचा सातबारा क्लिअर त्यांच्या नावाने आपल्याला नोंद कर, करता आली पाहिजे. सुमारे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये चार हजार लोकांना आम्ही असे सातबारे वाटप केले आणि त्या लोकांना दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना, रोज कार्यालयीन कामकाजा करताना अडचणी निर्माण व्हायच्या की दोन दोन नावं असायची, त्यांना नावाच्या अडचणी असायच्या. म्हणजे शासनाचं काम करत असताना शासन ते सुशासन, जेवढं सुस्थितीत आपण ते शासनाला करू शकतो, जेवढं लोकांच्या सोयीच्या करू शकतो, जेवढ्या लोकांना उपलब्धता करून देऊ शकतो, अशा प्रकारची व्यवस्था या पंधरवाड्यामध्ये झाली पाहिजे, असा आपल्या सन्मान्य सर्व राज्यकर्त्यांचा मानस होता. आपण बघतो महाराष्ट्राचे यशस्वी आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सरकारच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजनांना मागच्या काळात सुरुवात झाली आणि ही सुरुवात होत असताना सर्वात महत्त्वाचा जर कोणता टप्पा तिथं आला तर ते सर्व या सेवा देत असताना पहिल्या तीन महिन्यामध्ये सर्व शासनाची तिथं दीडशे दिवसाचा कार्यक्रम झाला, त्याच्यात शंभर दिवसाचा नंतरचा कार्यक्रम झाला आणि एक स्पर्धा, एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये स्पर्धा तिथं सुरू झाली आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शासन आणि प्रशासन मिळून लोकोपयोगी कसे कामं करता येईल याच्यासाठी तिथं काम करण्यात आलं. आपण जे बघतो ते झालं नाही झालं, तेवढ्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध योजना तिथं सुरू झाली आणि त्याच्या माध्यमातून एका गावाने जर ते बक्षीस जिंकलं तर महाराष्ट्राला पाच कोटी रुपये, दुसरं बक्षीस जिंकलं तर तीन कोटी रुपये, तिसरं बक्षीस जिंकलं तर दोन कोटी रुपयापर्यंतचे बक्षीस वितरण तिथं होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामधल्या योजना या अठराशे कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये त्याची झाली आणि आता त्याची सुरुवात आता महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यामध्ये सुरू झालेली आहे. याच्यासाठीची रेस तिथं करताय, एक नंबर येण्यासाठीची स्पर्धा तिथं करताय. म्हणजे चांगल्या कामाची स्पर्धा झाली तर ती कधीही चांगली असते आणि ती स्पर्धा करण्यासाठी शासनाचे लोक हे मदत तिथं लोकांना करतायत. आज रक्तदानाचा कार्यक्रम होतोय, आपलं रक्तदान एक किरकोळ वाटतं, पण रक्तदानाच्या साठी एवढा मोठा संकल्प लोकांच्या मनामध्ये जर झाला तर एखादी प्रेग्नेंट महिला असेल तिला ते रक्तदान लागतं, एखादा अति गंभीर पेशंट असेल त्याला ते रक्तदानाचं तिथं गरज भासते, तेव्हा रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आज काही ना काही तर म्हणा की राजकारण करताना, समाजकारण करताना आज आपली भारतीय जनता पार्टी एवढी मोठी झाली की रोज एक रक्तदान चालू आहे. काल आमचं रक्तदान होतं, अजून परवा आमचं मुक्तीला पण एक रक्तदान होतं. म्हणजे रोज रक्तदान आपले तालुक्यातल्या लोकांच्या माध्यमातून तिथे राबवलं जात आहे. म्हणजे सेवा करण्याचा जे आपला संकल्प भारतीय जनता पार्टीचा जो होता त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आज सर्व प्रकारची सेवा ही लोकांची कशी होईल याच्यासाठीचा कार्यक्रम चालू आहे. या पवित्र सभागृहामध्ये मी पाच वर्ष काम केलं. इंगळे साहेब, आपला तेव्हा काही संबंध आला, तुम्ही तेव्हा इथं कार्यरत नव्हते, पण या या सभागृहाला मी फार धन्यवाद देईन. माझ्या फार आठवणी या सभागृहाशी जुळलेल्या आहेत आणि मी पाच वर्ष काम करत असताना व्यासपीठावर बसण्यापेक्षा खाली बसलेल्याचा जो महत्व आहे आणि जो अनुभव आहे तो फार वेगळा असतो. आणि आयुष्यामध्ये जो माणसाने जो अनुभव घेतला त्याला आयुष्यभर कुठल्या प्रकारच्या कामकाजांची अनुभवाची गरज पडत नाही असं मला या निमित्ताने वाटतं. आणि म्हणून प्रशासनाच्या सगळ्या लोकांनी मला तिथं मदत केली. सर्वात प्रथम पाच वर्षापासून, पहिल्या वर्षापासून पहिल्या जनरल बोर्डच्या मीटिंगमध्ये बाबासाहेबांनी जो प्रश्न मांडत होतो, आता पाच वर्ष झाले, आता मी विधानसभेचा सदस्य झालो. पण पाचव्या वर्षी जेव्हा मला माझं समाधान आज सर्वात मोठं एक आहे, जसं फडणवीस साहेबांच्या माध्यमातून गाळवाटांना रस्त्याची नोंदणी केली जाते, त्या गाळवाटाचा इतका महत्वपूर्ण निर्णय झालाय की भाऊबंदक्या तिथं तुटतात, भावा भावाचे वाद होतात, काकाच्या मुलाचे एकमेकाचे वाद होतात, सुतक लोकांचे तुटलेले दोन दोन तीन तीन पिढ्यापासून. आणि त्या लोकांचा कायमस्वरूपचा प्रश्न हे गाळवाटचा रस्त्याचा मार्ग काढून बावनकुळे साहेबांनी आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलाय. तसाच दुसरा जो महत्वाचा प्रश्न आहे की अतिक्रमण कायमस्वरूपी नियमाकुल झालं पाहिजे. आमचे बेचाळीस ते पंचेचाळीस गाव या तालुक्यात सिटी सर्वेला नव्हते. आम्हाला कोणत्या गावामध्ये गेल्याच्या नंतर ना, बँकेमध्ये गेल्याच्या नंतर ना आठ नंबर चौदाला घराचा देतो, आठ नंबर चौदाला कोणती बँकेत घेत नाही. आणि मग तो सातबारा आमचा सिटी सर्वेचा झाला पाहिजे, आमचा प्रॉपर्टी कार्ड झाला पाहिजे, दहा वीस लाख रुपयाचं लोन आम्हाला कोणत्या बँक गेल्यावर दिली गेली पाहिजे, अशी मानसिकता आमच्या सर्व लोकांची होती. आणि सर्वात महत्वाचा या सरकारचा झालेला जो या मागच्या आठवड्यातला जो निर्णय की येणाऱ्या काळामध्ये जेवढे गावठाण जमिनी होत्या तेवढ्यावरचे घर सगळे नियमावर करून सिटी सर्वेला लावून द्यायचे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तो कार्यक्रम तिथं लोकांचा घ्यायचा, हा सुद्धा फार मोठा निर्णय मी म्हणतो या निमित्ताने तिथे घेतला गेलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अतिशय चांगल्या प्रकारचे उपक्रम आपल्या इथं होत आहेत, त्या उपक्रमांना आपण सर्वांनी तिथं प्रतिसाद द्या, साथ द्या, उपस्थिती द्या आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रक्तदान सारख्या कार्यक्रमांना तुम्ही सर्वांनी योगदान द्या, अशा प्रकारची विनंती आणि आग्रह मी या निमित्ताने करतो. आम्हाला या ठिकाणी प्रशासन बघ बघता अतिशय आनंदाचा आणि चांगलं तुमचं हे आयोजन आहे. आम्ही तुम्हाला या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि आभार देखील मानतो. अशाच प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन आपण करत राहा आणि आम्हाला इथं बोलवत राहा, अशा प्रकारची अपेक्षा करतो. माझे दोन शब्द.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आज मानवाने प्रचंड मोठी प्रगती केलेली आहे आणि त्या प्रगतीमध्ये आपण सगळे मॅन्युफॅक्चर करू शकतो, फक्त रक्त कुठल्याही फॅक्टरीमध्ये तयार होत नाही. रक्त माणसाने माणसाला द्यायचं असतं आणि म्हणून रक्तदान हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने या सेवा पंधरवाड्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व दिले गेले असेल ते रक्तदानाला. आणि त्यामुळे रक्तदान शिबिर आयोजित केलं त्याबद्दल आमदार साहेबांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. या निमित्ताने आमच्यावर, तुमच्यावर, सगळ्यांवर जबाबदारी आहे. आपले पंतप्रधान रात्रंदिवस सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी झटत आहे. समाजातील सगळ्या घटकांच्या कल्याणासाठी जवळजवळ पंच्याहत्तर प्रकारच्या योजना त्यांनी राबवण्यात आलेल्या आहेत. पण तुमची आणि आमची जबाबदारी अशी आहे की या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची, कारण ज्या घटकासाठी ही योजना आहे त्याला माहिती पाहिजे की आपल्या कल्याणासाठी या भारत सरकारने आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून या सगळ्या योजना राबवण्यात येत आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना अपील आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना अपील आहे, कार्यकर्त्यांना अपील आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आपल्या योजना पोहोचल्या पाहिजेत. कारण दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला प्रगती पथावर न्यायचं मोदी साहेबांचा मानस आहे आणि त्या मा त्यांचं मोदी साहेबांचं जे मानस आहे त्याला खऱ्या अर्थाने आपली सगळ्यांची जोड लागणार आहे. आणि म्हणूनच सांगतो की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज तिसरी अर्थव्यवस्था म्हणून जगाने आपल्याला मान्यता दिली आणि जी डी पी मध्ये दुसऱ्या नंबरवर पोहोचलेलो आहे. त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होतोय आणि म्हणून मोदी साहेबांचा वाढदिवस साजरा करताना प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनाशी पुनगाठ बांधावी असं मी अपील करतो.